माझे अनेक वर्षापासूनचे अतिशय जिवलग मित्र आणि सातारा पत्रकार संघाचे, साताऱ्यातल्या सर्व पत्रकारांचे मार्गदर्शक आणि या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी यांच्यावर आज जो सकाळी हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या विरोधामध्ये हे सगळे साताऱ्यातली शहर पत्रकार संघ असेल, जिल्हा पत्रकार संघ असेल, सगळे पदाधिकारी असतील, हे सगळे जण आज आम्ही इथे एकत्र आलोय. मी सुरुवातीलाच या हल्ल्याचा तीव्र निषेध करतोय. वास्तविक साहित्य संमेलन हे वैचारिक मेजवानी असते. अशा वेळेस साहित्य संमेलनाचं आयोजन करणाऱ्या आमच्या पत्रकार मित्रावर अशा पद्धतीनं बॅड हल्ला होणं हे खूप निषेधार्ह आहे. या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. अशा पद्धतीनं विचारांची लढाई खरं तर विचारांनी लढली पाहिजे आणि जर तुम्हाला एखादी भूमिका पटत नसेल तर त्या भूमिकेचा वैचारिकदृष्ट्या त्या भूमिकेचा प्रतिवाद करायला पाहिजे. मात्र अशा पद्धतीनं संमेलनाच्या व्यासपीठावर यायचं, संमेलनाच्या ठिकाणी येऊन अशा पद्धतीनं हल्ला करणं हे अत्यंत चुकीचं आहे. विनोद कुलकर्णी यांच्या पाठीची सातारची सगळी पत्रकारिता खंबीरपणे उभी आहे. मी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं सुद्धा आणि सातारा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं या घटनेचा निषेध करतो आणि हल्लेखोरांना जास्तीत जास्त शिक्षा होईल अशा पद्धतीची मागणी आम्ही सगळ्यांच्या वतीनं करतो.
ठीक. मी प्रकाशन कट्ट्यामधून काही पुस्तकांची प्रकाशनं करून बाहेर येत होतो. त्याच दोघा तिघा हल्लेखोरांनी माझ्या डोळ्यामध्ये केमिकल सारखं काळी गोष्ट काहीतरी घातली आणि त्यांच्याकडे धारदार शस्त्र सुद्धा होती आणि त्यांनी संमेलन उधळून लावू, संमेलन होऊ देणार नाही आणि तुम्हाला संपवू अशा प्रकारची भाषा तिथं वापरली. फक्त हल्लेखोरांचा माझा काही फारसा संपर्क नाही किंवा आधी काही मला कुठला इशारा आलेला नव्हता. संमेलन उधळून लावण्याच्या धमक्या पूर्वीपासून येत होते, विश्वास पाटील अध्यक्ष झाल्यापासून. पण पोलिसांनी प्रचंड काळजी घेतली होती, त्यामुळे असं काही घडेल असं वाटलं नाही. आता सुद्धा पोलिसांनी एका हल्लेखोराला ताब्यात घेतलेलं आहे आणि पोलीस त्याचा योग्य तपास करून हल्लेखोरांना शासन करतील अशी मला खात्री वाटते. मी वेगवेगळ्या भूमिका घेत असतो, कधी सरकारच्या विरोधात घेतो, हिंदी सक्तीच्या विरोधातनं भूमिका घेतलेल्या आहेत आणि सरकार विरोधात सुद्धा माझा संघर्ष सुरू आहे. मराठी भाषेसाठी लढणारा मी कार्यकर्ता आहे. हिंदी शासनानं लादू नये किंवा साहित्य संस्थांमध्ये सरकारी हस्तक्षेप असू नये अशा भूमिकेतून माझी लढाई सुरू आहे. त्यामुळे नेमका कुणी कशासाठी हल्ला केला, कुणी करायला लावला का, ह्या ह्याच्या तळापर्यंत पोलीसच जाऊ शकतील. आता माझा वैयक्तिक कुणावर काही संशय नाहीये, पण पोलीस याचा शोध घेतील. आम्ही पोलिसांकडे तक्रार करतोय आणि पोलीस योग्य तो तपास करून न्याय देतील अशी मला खात्री वाटते. आमचे महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी यांनी मला सुद्धा आता पोलिसांनी संरक्षण दिलेलं आहे. पण काही झालं, प्राण गेले तरी चालतील, मराठीच्या बाबतीत आपण तडजोड करणार नाही आणि साहित्य आणि मराठीची सेवा करत राहू. त्यासाठी प्राणाचा त्याग करावा लागला, कुणी जीव घेतला तरी आम्ही काही कशाची काळजी करत नाही.
नमस्कार, मी विठ्ठल येंद्रे, सातारा पत्रकार संघाचा अध्यक्ष. साताऱ्यामध्ये तेहतीस वर्षानंतर मराठी साहित्य संमेलन होत आहे. गेली दोन दिवस झालं अतिशय उत्साहात हे संमेलन सुरू आहे. आज अचानक कार्याध्यक्ष असलेले विनोद कुलकर्णी तसेच आमचे पत्रकारांचे मार्गदर्शक विनोद कुलकर्णी यांच्यावर भ्याड हल्ला झालेला आहे. प्रथमतः मी त्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करतो. ही विचाराची लढाई आहे. ज्यांना कोणाला यायचं आहे त्यांना समोरही यावं आणि विचाराच्या लढाई विचाराने करावी, अशा पद्धतीने ही भ्याड हल्ला करू नये.
त्याला बोलवा, ये म्हणा इथं, बोलवा बोलवा.
एक पत्रकार म्हणून विनोद कुलकर्णीच्या पाठीशी आम्ही सर्वजण आहोत. पोलिसांनाही या ठिकाणी मी विनंती करतो तसंच आवाहन करतो की इथून पुढं या साहित्य संमेलनाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही. जे काय साहित्य संमेलनाचे पदाधिकारी आहेत त्या सर्वांना सुरक्षा दिली जावी व हे संमेलन पूर्णतः व्यवस्थितरित्या पार पाडावं आणि या घटनेचा संपूर्ण तपास झाला पाहिजे, अशी मी सातारा पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून सातारा पत्रकार संघटनेच्या वतीनं, तमाम पत्रकारांच्या वतीनं मागणी करतो. धन्यवाद.